प्रभाग क्रमांक दोन हा प्रभाग हाय व्होल्टेज प्रभाग म्हणून प्रसिद्ध झाला होता. भारतीय जनता पक्षाकडून एक सर्वे करण्यात आला होता. त्या सर्वेमध्ये आपलं नाव सर्वात आघाडीवर होतं. वास्तविक पाहता स्वपक्षीय तसेच इतर पक्षीय असे बरेच जण या प्रभागात प्रभागात इच्छुक होते.
यासाठी महत्वाचं मला जास्त असं वाटतं की माझी जी कामाची गती आणि मी जो प्रामाणिकपणे केलेलं काम आहे आणि विशेष म्हणजे प्रशांत मालकांनी ठेवलेला माझ्यावर विश्वास, हे सगळ्यात जास्त मला महत्वाचं वाटतं.
दोन टर्म नगरसेविका आणि उपनगराध्यक्ष म्हणून काम करताना सर्वात मोठे आव्हान कोणते होते?
आव्हान असं विशेष असं मला आव्हान असं काही वाटलं नाही, कारण की जसं मला काम येत गेलं तसं मी प्रत्येक काम करत गेलेली आहे आणि जो मालकांनी ठेवलेला विश्वास आहे त्याला सार्थ मी अशी उभी राहावी आणि तसंच मी काम करावं हेच माझ्यासमोर मोठं आव्हान होतं आणि ते काम मी जोमाने आणि खूप वेगाने केलेलं आहे. आणि मी नगरसेविका असल्यापासून उपनगराध्यक्ष होईपर्यंत किंवा उपनगराध्यक्ष असताना देखील भरपूर कामे केलेली आहेत. प्रामुख्याने मला जास्त सांगावंसं वाटतं, आमचे अजत सासरे जे भूत न भूतो न भविष्यते असे नगराध्यक्ष होते, त्या काळात नरहरी महाराज मठ ते भुयाचा मारुती इथे पाईपलाईन टाकली होती आणि ती पाईपलाईन अगदी गंजली होती आणि तिथून पाणी पुरवठा लोकांपर्यंत होत नव्हता आणि तिथल्या कामाला मी मंजुरी मिळून ते पाईपलाईन म्हणजे लोकांना बिगर मोटरीचं पाणी आणून देण्याचं काम मी केलेलं आहे. तसेच त्या भागात चाळीस वर्षात कधी रस्ता झाला नव्हता, तिथे मी डांबरीकरण केलेलं आहे. तिथे पाणी बॅक मारत होतो म्हणून तो रस्ता परत खांदण्यात आला आणि भुयाचा मारुती ते मांडव खडकीपर्यंत एक पंधरा ते वीस फूट अगदी खोलून खांदून तिथलं ड्रेनेजची असू द्या किंवा चेंबरची पूर्ण व्यवस्थित सोय केलेली आहे. कायमस्वरूपी तिथल्या लोकांचा प्रश्न मी मिटवलेला आहे. तसेच जुनं कोर्ट ते जोजारेघर इथं देखील पाणी खूप घाण येत होतं, पाणी स्वच्छ न येत नसल्यामुळं मी तिथं देखील पाईपलाईन केलेली आहे. परत हरिहर महाराजाचा मठ ते शेटे घरापर्यंत पाईपलाईन केलेली आहे, त्या लोकांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटलेला आहे. कवडे परत तिथले मुळे अशा घरांमध्ये पाणी बॅक मारत होतं. तिथला पाणी बॅक मारून तिथं जो त्रास होत होता लोकांना, अक्षरशः लोकांना आंघोळी करता येत नव्हत्या, त्यांची कंडिशन म्हणजे घरातली लहान मुलं आजारी पडत होती. अशा ठिकाणी तिथलं पूर्ण काम करून, म्हणजे ड्रेनेजचं पूर्ण काम करून आता त्यांना कधीही त्याचा कुठलाही त्रास होणार नाही, म्हणजे कायमस्वरूपी तो कामाचा खटका मिटून पूर्णपणे चांगलं काम केलेलं आहे.
प्रचाराचा पूर्ण तडाखा लावलेला आहे. आम्ही विविध मार्गातून बघतोय, आपण अक्षरशः पूर्ण गल्लीबोळ पेंजून काढलेलं आहे प्रभागात. तर तुम्हाला काय लक्षात येतं की पुढच्या काही दिवसात आपल्याला काय काम करायचं? असे प्रमुख पाच मुद्दे सांगा की जे तुमच्या प्रभागामध्ये करणं गरजेचं आहे.
थोडाफार जुना प्रभाग आहे, आता बऱ्यापैकी नवीन प्रभाग आहे. नवीन प्रभागामध्ये रस्ते महत्वाचे म्हणजे मला रस्ते वाटतायत आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठे पाणी पुरवठा कमी आहे, ह्या मूलभूत गरजा आहेत. तसेच घनकचरा घनकचरा गोळा केला जाणं किंवा प्रत्येक ठिकाणी घंटागाडी पोचली जावी अशी माझी इच्छा आहे. रोडवर जी घाण आहे ती स्वच्छ व्हावी आणि ज्या मूलभूत पायाभूत गरजा आहेत त्या फक्त लोकांपर्यंत प्रथम पोहोचल्या पाहिजेत, ही माझी हा माझा मानस आहे.
निवडणुकीत युवक आणि लाडक्या बहिणींचा प्रतिसाद मोठा दिसतोय, त्यामागे कोणते घटक कारणीभूत आहेत असे तुम्हाला वाटते?
मला असं वाटतं की केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महाराष्ट्रात देखील भाजप सरकार आहे आणि भाजप सरकारने आपल्या सर्व महिलांसाठी पंधराशे रुपये दर महिना म्हणजेच लाडकी बहीण योजना ही आपल्या सर्वांसाठी दिलेली आहे. तसंच माझ्या सर्व महिलांना आपण राज्य सरकारकडून अर्ध तिकीट आहे, तसंच पाच लाखापर्यंत आभा योजना आहे. अशा बऱ्याच योजना राज्य सरकारने, केंद्र सरकारने आपल्याला दिलेल्या आहेत. तसेच स्टार्टअप इंडिया मधून नवीन जे युवक आहेत त्यांच्या हाताला काम आहे, उद्योगधंद्याला बळ आहे, असं भरपूर काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून होत आहे.
या निवडणुकीत नागरिकांनी, प्रभागातील नागरिकांनी आपल्याला पुन्हा एकदा संधी का द्यावी, त्याचे कारण काय आहे आणि तुमचे पुढचे विजन काय आहे?
पहिली गोष्ट म्हणजे मी समाजकारण करत होते आणि समाजकारण करत असताना नागरिकांच्या आग्रहास्तव मी राजकारणात आले आणि आपल्या सर्वांना ह्या गोष्टी माहिती आहे की ह्या नागरिकांनी मला दोन हजार सोळा मध्ये इलेक्शनसाठी उभारण्यास तयार केलं आणि निवडून देखील आणलेलं आहे. आणि ह्या नागरिकांच्या सगळ्या ज्या काही इच्छा असतील किंवा जे काही कामं असतील ते मी आजपर्यंत करत आलेली आहे आणि नागरिकांच्या आग्रहास्तवच आज मी या माझ्या प्रभागामध्ये पुनश्च एकदा कामासाठी भाजप सरकारकडून कमळ या चिन्हावर उभी आहे.
तुम्ही आता सांगितलं की महिला सक्षमीकरणासाठी भारतीय जनता पक्षाने बरीच कामं केलेली आहेत, तर त्या महिलांनी राजकारणात, समाजकारणात येण्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
अगदी बरोबर आहे. मी प्रथम राजकारणात नव्हते, मला समाजकारणाची आवड ही उपजत आहे. आपलं जसे जीन्स असतात तसं माझा जीन्स आहे की तो समाजकारणाचा आहे, मग तो लहानपणापासून माझ्यात आहे. आणि आपण जर समाजकारण केलं तर ऑटोमॅटिक आपण राजकारणात जातो, कारण की समाजकारणाला राजकारणाची जोड ही नक्कीच लागते.
या निवडणुकीत नगर नगरसेवकांच्या निवडणुकीत नागरिकांनी, प्रभागातील नागरिकांनी तुम्हाला परत संधी का द्यावी, त्याच्याबद्दल दोन शब्द.
आजपर्यंत माझं माझी काम करण्याची पद्धत आणि मी केलेलं काम हे सर्व नागरिकांपर्यंत गेलेलं आहे, पोचलेलं आहे. त्यामुळं नागरिकांनी याची दखल घेऊन नवीन उमेदवार देण्यापेक्षा जो पहिला उमेदवार आहे, जो सक्षम आहे, जो मनापासून काम करतो, त्याचं काम हे मनापासून आहे आणि ते प्रत्येक माझ्या प्रभागातील प्रत्येक व्यक्तीसाठी आहे, याचा विचार करून नागरिकांनी मला संधी द्यावी आणि मला इथून पुढे देखील त्यांची काम करण्याची मनापासून इच्छा आहे, त्यामुळे नागरिकांनी मला संधी द्यावी.
कडून कुठेतरी जातीपातीचे समीकरण घालून स्वतःच्या विजयाचे मनोरे बांधले जात आहेत, याकडे तुम्ही कसं पाहताय?
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगज्योती महात्मा बसवेश्वर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी यांच्या विचाराची मी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीचे मावळे एकत्र आणून स्वराज्य स्थापन केलेलं आहे आणि त्यानुसारच मी सर्व धर्म समभाव या विचाराची असून मी सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्यातली आहे. आणि याचं उत्तर तुम्हाला येईल त्या तीन तारखेला नक्की मिळणार आहे.
मागील दोन टर्म आपण नगरसेविका होता. नगरपालिकेच्या सभागृहामध्ये एक रणरागिणी, एक फायर फायर ब्रँड नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहायला जाईल, त्याबद्दल तुमचे दोन शब्द सांगा.
जेवढी मी शांत आहे तेवढी मी आक्रमक आहे. जर मला माझं काम नाही झालं तर मी आक्रमक होते आणि कधी एकदा ते काम करते असं मला अंतःकरणापासून येतं. त्यामुळं कदाचित सगळेजण तसे म्हणत असतील. भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास दाखवला दाखवलेला आहे आणि जिल्ह्याचे नेते माननीय प्रशांत मालक परिचारक, Pandharpur चे मंगळवेढ्याचे आमदार समाधान दादा अवताडे यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्यासाठी येईल त्या दोन तारखेला प्रभाग क्रमांक दोन ब मधून मी श्वेता नीलराज डोंबे कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला बहुमताने विजयी करावं अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करते. तसेच दोन अ मधून मयूर भारत भिंगे यांचं चिन्ह आहे कमळ व नगराध्यक्ष पदासाठी श्यामलताई शिरसट यांचंही चिन्ह आहे कमळ. तीनही बटन कमळाचे दाबून आपण मला बहुमताने विजयी करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. लक्षात राहू द्या कमळ, ध्यानात राहू द्या कमळ, दोन तारखेला बटन दाबायचंय कमळ.